Bigg Boss Marathi season 6चा अजून एक प्रोमो म्हणजे तिसरा प्रोमो आपल्याला बघायला मिळालेला आहे मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला बिग बॉस मराठी सीझन 6ची थीम जी आहे ती बघायला मिळालेली आहे आणि थीम काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या BB Marathi insights या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की यावर्षी आपण खतरनाक असे बिग बॉस इन्साइट्स जे आहेत ते तुम्हाला द्यायचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आता मुद्द्याकडे वळूया की नेमकं या प्रोमोमध्ये आपल्याला काय बघायला मिळालं. तर सर्वात पहिले तिकडे रितेश भाऊ जे आहेत ते आपले तिकडे येतात, ते म्हणतात प्रेक्षकांनी जर जीव लावला तर ते असं करतात, प्रेक्षकांनी जीव लावला तर तसं करतात आणि मी शब्द दिला तर तो आपण सोडत नाही, अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत ते तिकडे बोलायचा प्रयत्न रितेश भाऊंनी केला. आणि त्यानंतर रिव्हील होते ती म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 6ची थीम. आणि या वर्षीची थीम मित्रांनो आहे चकवा. चकवा म्हणजे नेमकं काय आहे हे येणाऱ्या काळामध्येच कळेल, पण प्रथमदर्शी जे वाटतंय ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. ते म्हणजे प्रत्येक दरवाजाच्या मागे एक गोष्ट सांगायची राहिली की या सीझनला आपल्याला शेकडो खिडक्या आणि दरवाजे जे आहेत ते बघायला मिळणार आहेत आणि प्रत्येक दरवाजाच्या मागे एक वेगवेगळा चकवा जो आहे तो आपल्याला बघायला मिळणार आहे. एखादा कंटेस्टंट जो आहे तो विचार करत असेल की हा दरवाजा उघडल्यावर मला ते बघायला मिळेल, पण ॲक्च्युअली त्यांना ते न बघायला मिळता दुसरंच काहीतरी त्यांच्या निदर्शनास येणार आहे. तर अशा प्रकारचा चकवा जो आहे तो इकडे प्रेक्षकांना प्लस आपले जे स्पर्धक आहेत त्यांना लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ही थीम ऐकून काय वाटलं आणि तुमचं या संपूर्ण थीमवर काय मत आहे ना, नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत डायरेक्टली मेकर्सपर्यंत पोहोचत असतं. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, tata.